गणपती बाप्पा मोरया!
आणि महाराज काळाच्या कितीतरी वर्ष पुढे होते. म्हणजे आज आपण जिथून विचार करतोय, आपला विचार जिथं संपतोय तिथून महाराज सुरू होतात. मग हे सगळं बारीक सारीक ध्यान देणारा रयतेचा राजा म्हणून आम्ही छत्रपती शिवरायांकडे आम्ही बघतो. अशा घोषणा देणारे फक्त आमचे सरळ लोंढेच्या लोंढे फक्त गडावर जातात काय, आणि तशाच कोरड्या ह्यांनी ते पुन्हा आपल्या घराकडे जातात, गड समजून न घेता काय. हल्ली ही फॅशन झालेली आहे की तुम्हाला असे अख्ख्या गडवर तुम्हाला दिवसभर तुम्हाला सापडणार ते. कुठला पावलावरती तुम्हाला महाराजांचं अस्तित्व जाणवेल जर तुमच्या मनामध्ये ती श्रद्धा असेल तर. काय महाराज फक्त 10 वर्ष राहिले, परंतु कित्येक शतकं महाराजांचा देह हा इथं विसावलेला आहे. ज्या किल्ल्यावरती विसावला, ज्या मातीमध्ये देह मिसळलेला आहे, ती माती, त्या मातीवर आपण चाललोय काय, किंवा त्या मातीच्या सानिध्यामध्ये आपण आलोय. जो देहाचा अंश इथं मिसळलेला आहे, इतका पवित्र गड आहे.
नमस्कार मंडळी, सुस्वागतम. तर आम्ही आज जाणार आहोत raigadला. raigad Chhatrapati Shivaji महाराजांच्या किल्ल्यावर, raigad किल्ल्यावर जाणार आहोत. तर मुंबईमध्ये जे राहतात आमच्या कसवण गावातली मुलं मुंबईमध्ये राहतात ते, आणि गावावरून पण थोडे येणार आहेत. तर असे आम्ही 20 ते 21 जण आहोत. तर आज रात्री आमची गाडी निघणार आहे, आम्ही लक्झरीने जाणार आहोत, बुक केली आहे. तर ती जर्नी कशी असेल ती तुम्ही ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये बघा.
मंडळी आता वाजलेत 8 आणि आता आपण ट्रेन पकडणार आहोत आणि कांजूरला जाणार आहोत. आणि कांजूरवरून सगळे आपले जे मित्र आहेत, जे आपण raigadला जाणार आहोत, ते सगळे भेटणार आहेत. तर कोण कोण भेटणार आहेत सगळे बघूया आपण. चला ट्रेन पकडू. ठाण्याला उतरलोय आणि तिथेच आपल्याला ओमकार आणि मनोज भेटणार आहेत. मनोज गावावरून आलाय, ओमकार इथेच राहतो दिव्यात. ते भेटणार आहेत, येत आहेत आता, कळव्याला आहेत.
तर आपल्याला आता मनोज आणि ओमकार भेटलेत.
काहीतरी करतो रे ठाण्यात. हे आता फोन चालू होत सध्या मरणाचे खय खय असत ते.
आता कोण हा, कोण हा
ह्यो ओमकार तेज.
ओमकार? कोण? तेज.
होय होय, ते आता दिव्यात असत सध्या असे.
अजून कोण पोचले नाहीत. आता आम्ही ठाण्यात आहोत. ठाण्यातून आम्ही आता ट्रेन पकडणार आणि कांजूरला जाणार.
भांडुपला असा
तिकडून सगळे भेटणार आहेत एक एक. आता हे दोघे जण तर भेटले आहेत, बाकीचे कोण पुढे गेले आहेत, कोणी यायचे आहेत. बघू आता कोण कोण भेटतायत. इलो वाघ आला, वाघ, सह्याद्रीचा वाघ आला, वाघ.
वाघ आला वाघ, सह्याद्रीचा, सह्याद्रीचा रायगडचा वाघ आला.
आम्ही कांजूर स्टेशनला आलो आणि चेतन चेतन भेटला आपल्याला.
सरप त्यांनी नाही काय हे सर काय म्हणतो ए, ए, काय रे
काय हे गावावर नाही इले काय असे करतो.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
जाता आपणच चालता.
ए,
बिया नको, बिया नको, बिया नको बाबी, मी असं
आता कांजूर स्टेशनला आमची गाडी येणार आहे.
अरे तू असा म्हणून माका कसली भीती नाही.
तरी तरी सगळे येतील आता एक एक. हे आम्ही चार जण तरी आहोत आता.
बंजारो काय बोलता ना आमका काय का घेत नाही ते काय जात नाही कॅमेऱ्यावाल्या
तर बघू पुढे कोण कोण भेटतायत. शॅम्पू पण भेटला आपल्याला, शॅम्पू शॅम्पू.
नंबर दे, नंबर दे, नंबर दे. तुझं उचलतलो का?
ट्रिपचे सर्वे सर्वा.
बोला काहीतरी दोन शब्द.
आता बाहेर आमच्या हायवेला बस येणार आहे, तर आम्ही बस पकडणार आहोत. थोडे जण आले, थोडे जण तिथे हायवेवर थांबलेत. गाडी अजून काय भेटली नाही.
ए सिद्ध्या वाजव रे.
गाडी हायवे पासून लांब आहे.
अरे इथं दिसना तिथं दिसना, इथं दिसना तिथं दिसना, शोधू कुठं, शोधू शोधू कुठं.
हे पण तू मराठीत काय काय बोलतो, मालवणी बोल ना. हा
अरे ओंकारा,
हा
दिसली नाही, दिसली नाही.
गाडी कुठं आहे जरा बघ की.
थांब थांब बघतोय.
मेलो रे, चला चला मेलो, हैराण झालो. 4 किलोमीटर चला दिलो याच्या एवढ्यात आम्ही गडावर ना उतरा निघलो, उतरा निघला असतं.
गड चढला असतो नाही तर काय उतरा दिला असतो खरा असतो.
अशी ही आमची दिंडी निघाली. हा
दिंडी निघाली.
बालिंगराव गांगेश्वर समर्था. आज आम्ही असे रायगडात चाललो असो तर पाठी पुढे सगळीकडे लक्ष ठेवून, हातापायाचे लक्ष, हातापायाकडे लक्ष ठेवून पुढे सगळ्यांच्या पुढे लागा. असोच आमका जातो तसं तसंच पाठी घेऊन क्षमता ठेव.
गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा.
chatrpatishivajimaharaj की.
आता 10 वाजलेत, आमची गाडी आली आहे आणि आता आम्ही निघतोय. नारायणा वगैरे झालंय, आता आम्ही निघतोय पुढच्या प्रवासाला रायगडला जायला.
मोरया.
आता वडखळला थांबलो आहोत थोडे <clears throat> fresh व्हायला. थोडंसं काही खायचं वगैरे असेल, कोणाला भूक लागली असेल तर वडखळ हायवेला आहोत. हॉटेल विसावा म्हणून आहे, थांबलो आहोत आम्ही आता. सगळे थांबले.
बगळ्यांची
माळ फुले वरात, बगळ्यांची माळ.
आज माझ्या पाडसाला झोप का येत नाही, लिंबोनीच्या झाडा मागे.
तर आत्ता वाजलेत 2:30 आणि मी आत्ता पोचलो मानगावमध्ये. मानगाव स्टेशनला आहोत आम्ही. मानगाव स्टेशनला आम्ही आता दीड तास तरी थांबू. लवकर आलो आहे. 4:30 वाजता आमचा नाश्ता आहे इथेच. नाश्ता करू आणि 6 वाजेपर्यंत आम्ही गडाच्या पायथ्याशी जाऊ गड सर करायला. सांग सांग.
उभ्या राहू. हं?
हा हा ए फोटोग्राफर.
पाचच्या काय काय घेऊन ये.
दिसतोय कॅमेरे.
बोल तरी जरा, दरवाजात नको, दरवाजात नको, दरवाजात नको, सत्कार करूचा.
हा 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 बोला.
हा बोल.
आता वाजले किती?
वाजले तर मरून दे, 3:30 वाजता.
3:30.
हा हा पुढे बोल.
हा, एक तासात.
4:30चो नाश्त्याचो टाइम दिलेलो त्यांका, 4:30-5.
हा.
आता फ्रेश होऊचा असला, सगळं आवरून चेंज वगैरे करूचा असला तर करून घ्यायचा. त्याच्यानंतर नाश्ता करायचा आणि जेवढ्या लवकर निघा पाहिजे तेवढ्या लवकर निघायचा.
टाळ्या.
खुश खुश.
हे आहेत रामजी कदम सर, इतिहास अभ्यासक, लेखक, पत्रकार आहेत आणि दुर्गवीरचे रायगड जिल्हा प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. मानगडसाठी जी काय हे लागेल म्हणजे माहिती कधीही किंवा रायगडसाठी त्याला भाऊ मदत करतात. आणि दुर्गवीरचं दुर्गसंवर्धनाचं इकडचं मानगड विभागाचं काय हे असेल तर ते भाऊंच्या मार्गदर्शनाखाली होतं. आणि आपलं सगळ्यांचं असं नशीब की तुम्ही पहिल्याच वेळी रायगडला आलात आणि त्यात तुम्हाला भाऊंचं मार्गदर्शन मिळतंय. तर जेवढा किती रायगड बघून होईल तो भाऊंच्या मार्गदर्शनात जो बघाल तेवढा तुम्ही म्हणजे बघितल्यासारखं वाटेल. त्याच्यामुळे सगळ्यांनी शेवटपर्यंत ते जे काय सांगतील त्याला सहकार्य करा आणि जेवढं आत्मसात करता येईल तेवढं करून घ्या.
हा जर तुम्हाला raigad तुम्ही व्यवस्थित आज समजून घेतलात ना, तुम्हाला कुठलाही किल्ला सहज समजेल तुम्हाला. काय, आणि माझी सांगण्याची पद्धत अशी आहे, मी ओरडून फार सांगणार नाही, पण जे आहे ते तुम्हाला परफेक्ट सांगण्याचा प्रयत्न मी करणार. काय, तुम्हाला समजेल असं, तुम्हाला पटेल असं, हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि खोटा इतिहास बिलकुल सांगणार नाही तुम्हाला. काय, उगाच वाऱ्यावरच्या कथा तुम्हाला मी बिलकुल सांगणार नाही. आमच्या बंधूंना माहिती आहे, आमची सांगण्याची एक पद्धत आहे, अभ्यास असल्यामुळे त्या गोष्टी आम्ही तशाच सांगणार. उगाच माल मसाला सांगून तुम्हाला इथं हे घडलं आणि हे असं घडलं तसं तुम्हाला सांगणार नाही. तुम्हाला गड पूर्णपणे तुम्हाला समजून सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. पण जर तुम्हाला शंका का आल्या तर पटकन मला विचारत जा. काय, तुम्ही जरी बोलत तरी चालेल, मला विचारत तरी चालेल. एखादा प्रश्न तुम्हाला आहे कुठं पडलाय आता प्रश्न काय काय विचारायचं, मग निघूया आपण. चला,
तर आता आपण गड चढायला सुरुवात केली आहे. जो महाराजांच्या काळात जो मुख्य दरवाजा होता, नाणे दरवाजा, त्या मुख्य दरवाजाने जाणार आहोत आपण, नाणे दरवाजाने. तर आता गड चढायला सुरुवात केली आहे.
आता आपण जिथं उभे आहोत तो आहे नाणे दरवाजा. शिवकाळातील हा एक मुख्य दरवाजा, म्हणजे गडाचे जे प्रमुख दरवाजे आहेत त्याच्यापैकी तिथं एक चित दरवाजा एक आहे, जो आता आपण त्या मार्गे आपण आलेलो नाही आहे, पण पूर्वी त्या ठिकाणी दरवाजा होता, त्याला चित दरवाजा म्हणतात. हा नाणे दरवाजा आणि पुढचा महादरवाजा आणि त्या कडच्या खळग्यामध्ये त्या तो वाघ दरवाजा. हे चार मुख्य दरवाजे गडाचे.
त्याच्यापैकी हा मुख्य दरवाजा का मगाशी सांगितल्याप्रमाणे गडावर येण्याचा हा मुख्य मार्ग, पहिल्या मुख्य मार्गावरती हा दरवाजा असल्यामुळे साहजिकच ह्या दरवाजाला फार अनन्यसाधारण महत्त्व त्या काळी होते. आता इथला पहारा फार महत्त्वाचा होता. इथं फारसे काय प्रसंग तसे काय कुठे घडलेले आपल्याला त्याच्यामध्ये तसे काय उल्लेख नाही आहेत, परंतु राजांचा पालखीचा प्रवास आणि नेहमी येण्या जाण्याचा मार्ग हा असल्यामुळे या दरवाजातला पहारा फार महत्त्वाचा होता. खोबणीमध्ये इथे एक मारुती शिल्प आहे, इथं आतमध्ये जे प्रत्येक दरवाजावरती मारुती शिल्प कोरले तरी असायचं किंवा मूर्ती तरी असायची, तशी ती थेट ती त्या काळातली मूर्ती आपल्याला बघायला मिळते. महाराज काळाच्या कितीतरी वर्ष पुढे होते. म्हणजे आज आपण जिथून विचार करतोय, आपला विचार जिथं संपतोय तिथून महाराज सुरू होतात. हे सर्वसामान्य माणसाच्या नाही, अतिशय बुद्धिमान माणसाच्या कल्पना ज्या ठिकाणी संपतात तिथून शिवाजी महाराज सुरू होतात. आणि मग हे सगळं बारीक सारीक ध्यान देणारा रयतेचा राजा म्हणून आम्ही छत्रपती शिवरायांकडे आम्ही बघतो. हे कळलं मग आम्हाला गड कळेल, आम्हाला राजे कळतील. नाहीतर मग अशा घोषणा देणारे फक्त आमचे सरळ लोंढेच्या लोंढे फक्त गडावर जातात काय, आणि तशाच कोरड्या ह्यांनी ते पुन्हा आपल्या घराकडे जातात, गड समजून न घेता काय. हल्ली ती फॅशन झालेली आहे की तुम्हाला असे अख्ख्या गडवर तुम्हाला दिवसभर तुम्हाला सापडणार ते, परंतु गड समजून घेणारे हे फक्त तुमच्यासारखीच काही मंडळी असतात. raigad कसा आहे किंवा रायगडचं महत्त्व काय, raigad महाराजांनी का निवडला आणि रायगडवरती महाराजांचं त्या काळचं अस्तित्व आजही आहे हे पण तुम्हाला सांगतो मी. पावला पावलावरती तुम्हाला महाराजांचं अस्तित्व जाणवेल जर तुमच्या मनामध्ये ती श्रद्धा असेल तर. काय महाराज तिथे 10 वर्ष राहिले, परंतु कित्येक शतकं महाराजांचा देह हा इथं विसावलेला आहे. ज्या किल्ल्यावरती विसावला, ज्या मातीमध्ये देह मिसळलेला आहे ती त्या मातीवर आपण चाललोय काय, किंवा त्या मातीच्या सानिध्यामध्ये आपण आलोय. जो देहाचा अंश इथं मिसळलेला आहे, इतका पवित्र गड आहे. आणि त्या पवित्र गडावरती आज आपण गड जाणून घ्यायला तुम्ही आलात. खिंड, त्याला कावल्या बावल्याची, म्हणजे ल म्हणतोय मी, त्याला कावल्या बावल्याची खिंड म्हणून म्हणतात इथं ही. आणि वरती आहे तो कोकण दिवा. कोकण दिवा म्हणजे काय, हा समोर दिसतोय तो, टोक दिसतोय तो समोर.
हा टोक दिसतो तो सगळ्यात उंच दिसतो तो.
हा, त्या खिंडीमध्ये आहे ना 25 मार्च 1689ला एक इतिखद नावाचा, म्हणजे जो नंतर त्याला झुल्फिकार खान पदवी दिली, तो तिथं सैन्य घेऊन आला होता. आणि त्या सैन्याची, तो सैन्य आल्याची बातमी हे खालच्या सांदोशी गावातल्या सरकली नाईक आणि जगतापांना कळली. आणि ते सरकली नाईक तिथं वरती चौकीवरती होते.
त्यांचे 8 पाईक आणि ते 9 पाईक आणि ते 10वे नाईक असे 10 जण त्या खिंडीमध्ये पोचले आणि तिकडून तो खान 2,500चा सैन्य घेऊन आला. पण ती खिंड अशी आहे की एका वेळेला एकच माणूस जाऊ शकतो पलीकडं. जरी समजा 2,500 आले तरी शेवटी बाहेर निघताना म्हणजे बाहेर पडताना शेवटी एकच निघणार. अशा प्रकारची ती खिंड अजून तशीच आहे. म्हणजे दोन्ही बाजूनी पूर्णपणे असे हे आहेत, भिंती आहेत दगडाच्या, माती, दगड मातीच्या, आणि नेमकी चिंचोळी अशी वाट आहे. मग त्या 9 सैनिकांनी काय केलं की 3 ठिकाणी धमधमे केले, तीन ठिकाणी टप्पे केले, जे आजही आपल्याला बघायला मिळतात 3 ठिकाणी. मग वरती तिघेजण उभे राहिले. सैनिक आला तर त्याच्यापैकी तिघा जणांशी पहिला लढाई करायला लागायची, त्यातून एखादा बाहेर पडलाच पुढच्या तिघांशी, आणि त्यातून पुढे केला तर पुढच्या तिघांशी. तब्बल 16 तास त्यांनी खिंड लढवली. शेवटी 16 तास खिंड लढवल्यानंतर, त्या सैनिकांशी युद्ध केल्यानंतर शेवटी मानवी शरीर आहे ते थकलं. इतकं लढताना लढताना अन्न पाण्याशिवाय लढताना थकलं. आणि मग त्या थकलेल्या अवस्थेत खानाच्या सैनिकांनी त्या 10च्या 10 जणांना त्यांना वीरमरण लाभलं, त्यांना बलिदान लाभलं. म्हणून ती खिंड ही आपल्या स्वराज्याचा गादीचा वारस सुरक्षित ठेवण्यासाठी ते खिंडीचं आपल्या इतिहासामध्ये अतिशय महत्त्व आहे. परंतु दुर्दैवाने काय झालं, त्या खिंडीला न्याय मिळाला नाही आत्तापर्यंत. तो न्याय आम्ही दुर्गवीर प्रतिष्ठाननी देण्याचा प्रयत्न केला आहे. गेली 9 वर्ष आम्ही त्या ठिकाणी पायथ्याच्या गावामध्ये सादोशी शौर्य दिन म्हणून साजरा करतो आम्ही, आणि त्या वीरांना आदरांजली देतो आम्ही. त्या खिंडीमध्ये जातो, तिथं पूजन करतो आम्ही, त्या खिंडीमध्ये त्यांचं स्मरण करतो आणि तिथून खाली आल्यानंतर आम्ही शौर्य दिन आम्ही त्यांच्या शौर्याचा कथा लोकांना सांगतो. आणि खाली आम्ही एक स्मारक बनवलं, वीरगड स्मारक. तो जो आहे तो आमच्या निजामपूरकडे येताना जो मार्ग आहे तो त्याला टवळीचं टोक म्हणतात, तिथून पण raigad लख्ख दिसतो. असे प्रत्येक दिशेला महाराजांनी, हा इकडे कडा डोंगर आहे, हा एक वॉच टॉवर, आणि ह्यामुळे raigad सुरक्षित होता. तर ज्या ठिकाणी उभा होता त्याला सर्रास नाव आहे, त्याला मशीद मोर्चा असं नाव आहे सर्रास, परंतु त्याला आणखीन एक नाव आहे मदार मोर्चा. आता मदार मोर्चाचा आपण उल्लेख असा आपण किंवा अर्थ असा घेतो की किल्ल्याची मदार, जेव्हा लढाई होते त्यावेळेला किल्ल्याची मदार ज्या ठिकाणी आहे तो मोर्चा म्हणजे मदार मोर्चा. त्याच्यामुळे तोफाला आपल्याला इथं आता ह्या तोफा दिसतात. म्हणजे खाली जर शत्रू सैनिक आला तर त्याला कुठल्या ठिकाणी जर हे करायचं असेल, त्याला कुठल्या टप्प्यामध्ये हे करायचं असेल, त्याला चितपट करायचं असेल तर ह्या तोफा म्हणजे खऱ्या अर्थाने मदार, मुख्य मदार या ठिकाणी होती, म्हणून त्याला मदार मोर्चा असं नाव दिलेलं आहे. याला आणखीन एक नाव आहे, त्याला महादेवाचा माळ. याला महादेवाचा माळ असं एक नाव आहे.
पण झालं कसं, तर तुम्हाला जे समोर दिसते ते समोर ते मंदिर आहे, समोर दिसते ते आता जे अवशेष आहेत ते, तर त्या ठिकाणी पूर्वी झोलाईची मूर्ती होती आणि सोमजाईची मूर्ती होती. आता झोलाई आणि सोमजाई का, तर इथं पहारा देणारे प्रामुख्याने जे सैनिक होते, जे मावळे होते, ते खालचे वाडीतले आणि पाचाडमधले होते. मग त्यांची त्यांच्या ग्रामदेवतांच्या मूर्त्या साहजिकच त्यांनी ह्या ठिकाणी स्थापन केल्या होत्या, दररोज दर्शन घेता यावं म्हणून. परंतु नंतर काय झालं, काही कालांतराने त्या मूर्त्या इथून हलवल्या गेल्या किंवा ते पाषाण जे तांदळा होते ते निराकार पाषाण इथून हलवले गेले आणि त्याचं रूप इथलं बदललं गेलं. परंतु इथं झोलाई आणि सोमजाईचे बऱ्याच वर्षभर इथं हे होते, मूर्त्या होत्या, त्याचे तांदळा होते. त्याच वेळेला आले सर्व. बरं, आता आपण जिथं आहोत ना त्याला अंधारी म्हणतात. ही लेणी आहे एक प्रकारचं. आणि हे लेणं म्हणजे काय, तर साधारण 2000 वर्षापूर्वीचा हा डोंगर अस्तित्वात असल्याची खूण आहे. म्हणजे raigad हा 2000 वर्षापूर्वी अस्तित्वात होता, इथं मानवी वस्ती होती, त्याचे हे पुरावे. कारण ही जी शिल्पकला आहे, हे पिलर खोदण्याची जी शिल्पकला आहे ही शिवकाळात नव्हती, तर ती होती तिसऱ्या शतकात, चौथ्या शतकात, ज्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये सातवाहन घराणं राज्य करत होतं. आणि त्या सातवाहन घराण्याच्या काळामध्ये त्यावेळेला व्यापार फार भरभराटीला आला होता. त्याच्यामध्ये एक जो राजा होता गौतमीपुत्र सातकर्णी, हा गौतमीपुत्र सातकर्णींनी काय केलं तर बऱ्याचशा महाराष्ट्रामधल्या बऱ्याचशा घाटवांठांमध्ये त्याच्या मोक्याच्या ठिकाणी लेणी खोदून घेतली. आणि ही लेणी म्हणजे काय, तर त्या काळची विश्रांती स्थानं. म्हणजे पूर्वीच्या काळी जे व्यापारी यायचेत तर त्या व्यापाऱ्यांना आता जशी आपल्याला गव्हर्नमेंट रेस्ट हाऊस असतात, तशी त्या काळामध्ये एखाद्या गडाच्या किंवा डोंगराच्या पोटामध्ये गुहा किंवा लेणी खोदून त्याच्यामुळे त्यांचा मुक्काम असायचा. ते कुठेही जंगलात बसून राहू शकत नव्हते. कारण का, तर जंगलामध्ये चोर, लुटारू, दरोडेखोरांची भीती, हिंस्र प्राण्यांची भीती, त्याच्यामुळं अशा प्रकारच्या लेण्या खोदून त्यामध्ये त्यांची वस्ती असायची. आणि मग त्या बदल्यामध्ये ते काय करायचे, तिथल्या लेण्या खोदणाऱ्याला दान द्यायचे ते व्यापारी.
मोबदला द्यायचे आणि त्या बदल्यात मग त्यांची अख्खी पिढी ती लेणी खोदीत बसायची. तर तशा प्रकारचं हे अस्तित्व आहे रायगडचं. <clears throat> तुम्ही खरोखर भाग्यवान की तुम्ही पहिल्यांदा रायगडला येता आणि पहिल्याच भेटीमध्ये तुम्ही ही लेणी बघताय. जे आतापर्यंत 10-10, 20-20, 25-25, 50-50 वेळा जे येतात ना, ते पण ही वाट वाकडी करत नाहीत. याचं कारण का, बऱ्याच जणांना माहितीच नाही. दुसरी गोष्ट, माहिती असली तरी पण वाट थोडीशी जरा निमुळती असल्यामुळे, तिकडची धोपट मार्ग असल्यामुळे सर्रास सगळेजण तिकडून जातात. परंतु raigad जर जाणून घ्यायचं असेल तर ही वाट जाणून घेणं अतिशय महत्त्वाचे आहे. तर शिवकाळामध्ये सुद्धा ही वाट प्रचलित होती, किंबहुना जास्त प्रचलित होती असं मी म्हणेल शिवकाळामध्ये सुद्धा. आता ही जरी 2000 वर्षापूर्वीची लेणी असली तर त्या लेण्याच्या खांबावरती कोरलेला मारुतीराया हा नंतरचा आहे, म्हणजे शिवकाळ थेट शिवकाळातला आहे. मगाशी तुम्हाला ते मारुतीरायाचं तुम्हाला महत्त्व सांगितलं, मग इथं पण मारुतीराया कोरलेला आहे, पण तो नंतरच्या काळामध्ये शिवकाळामध्ये कोरलेला आहे. म्हणजे इथं पहारा देणारा माणूस, इथं पहारा देणारा पहारेकरी. आता बघा इथला पहारा जो आहे तो किती टप्पा कव्हर करतोय बघा, म्हणजे किती टिहळणी करू शकतोय. थेट इकडच्या कडा डोंगरापासून तो हा परिसर, कावळ्या बोळ्या खिंड, ते इकडचा पूर्ण टवळीचं टोक, ते इथून पुन्हा इकडं कोंझर नेरावची चौकी, म्हणजे जवळजवळ 4 ते 5 चौक्या टेहळणी करण्यासाठी हे एकमेव ठिकाण फार उपयुक्त ठरतंय. त्याच्यामुळे इथं सुद्धा त्या काळामध्ये शिवकाळामध्ये पहारा होता काय. आणि ती ही जी लेणी आहेत, ही लेणी त्या काळामध्ये आपल्या खास करून टेहळणीसाठी आणि पहारा देण्यासाठी हे वापरली जात होते, तसा उल्लेख आहे. पण त्याच्यामध्ये अंधारी असा शब्द आहे, अंधारी, अंधारीचा पहारा, अंधारीचा मोर्चा किंवा अंधारीची चौकी असा त्या ठिकाणी उल्लेख आहे. म्हणून तुम्हाला मुद्दा म्हणून आम्ही ह्या वाटेने तुम्हाला घेऊन आलोय. असा हा आपला इथला इतिहास आहे. आता इथून थोडंसं जाताना थोडंसं फक्त थोडंसं आपल्याला जपून जाणार आहे एक दोन ठिकाणी, तिथं सावकाश सर्वांनी जाऊया आपण.